रख बुक में अपन वो साड़ी उठाएंगे.
पाहिजे तुला काय पाहिजे? हा, काय पाहिजे?
तुम्ही राहू दे, मग आम्ही जातो.
हा, ते हे पण राहून द्या इथे, आपण दोघे जाऊया. चला.
बहिणीजवळ थांब आम्ही.
पावसाने घोळ केला आज. असे दिसणार आहेत.
हा करणार असे.
विहा डिसाईड करणार. बघू नवरदेवाची बघू तोपर्यंत आता. ये आप कौन सा हिंदी बोल रहे हो?
आम्हाला थ्री पीस नाही, सफारी नाही, साडी नाही, काय शॉपिंग?
तिला शाईन
त्याला जास्त शायनिंग वाटते ना.
नंतर असं शाईन पॉलिश करून
कोणती साडी पाहिजे विहा?
रख बुक में अपन वो साड़ी उठाएंगे.
सगळ्या साड्या पाहिजेत विहा? function ला वगैरे घालायला छान आहेत त्या.
घेतली ना.
मम्मी, ती बघ, ती वाली. ती पण छान वाटते. विहा, कोणती साडी पाहिजे? कोणती साडी घ्यायची?
नाही पाहिजे.
कोणती घ्यायची? आजीला कोणती साडी घ्यायची?
आम्ही घ्यायला दाखव ना तुम्हाला.
पहिले बघ तू.
गुड्डी मोजी गुड्डी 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 गुड्डी. कोणता आहे? उधर से निकले इधर. आता पप्पांची शॉपिंग झाली म्हणून तुम्ही निवांत आहात ना? पावसाने घोळ केला आज. त्या दिवशी पाऊस नव्हता. डॅडींसाठी सफारी.
हाफ सफारी, हाफ फुल नाही.
ओ बाबू, तुला सफारी घेऊया? तुला पाहिजे व्हाईट मध्ये नको पप्पा तुम्हाला व्हाईट?
व्हाईट नाही, व्हाईट एकदम व्हाईट, एकदम व्हाईट बरोबर नाही.
थोडं शायनिंग मटेरियल मध्ये नाहीये का?
शायनिंग मटेरियल गरम होईल.
गरम होईल का त्याच्यामध्ये?
पॉलिस्टर असतं हे. काय आपला गरमी नाही होणार, 12 महिने वापरला तरी.
हे झालेलं आहे.
असे दिसणार आहेत.
कोणता? मला तर कबीर बेदी वाटतं.
ह्याच्यावर ठेवा, बघू कसं दिसेल.
कबीर बेदी माहिती का तुला?
मला नाही.
खूनभरी बंग मूवी बघितलास?
हा वापरलाय ना असं.
स्ट्रेट ठेवा ना असं, आम्हाला समोरून दाखवा ना, असं स्ट्रेट ठेव ना.
हा घ्या मग,
ते बघा, असं दिसेल.
चला.
मामाचं फायनल झालं की नाही?
ऑलमोस्ट झालंय. ते आवडलं त्याला, ते पहिलं घातलेलं ते मोजे उभाला.
विहा.
माझ्या गुंड्या, माझ्या गुंड्या. पॉकेटला पण वेगळं काय पण असं पॉकेट पण असं डिझाईन करणार तुम्ही?
पॉकेट हा ते होणार.
विहाची काय खरेदी झाली?
हा करणार अशी डिझाईन
हां
विहानं काय
ना?
ते
घेतलं? विहाने काय शॉपिंग केली बाळा? तू काय घेतलं?
थ्री पीस सूट.
ते ठरवा फक्त. सफारी कॉलर पाहिजे की आपलं शर्ट कॉलर?
आम्हाला आता सफारी शिवायची, आता थ्री पीस सूट नको
तेच करूया ना मग,
आम्हाला. सफारी पाहिजे.
तेच छान वाटतंय ना असं वेगळं.
वेगळं दिसतंय, वेगळं दिसतंय. असं डिझाईन पण करून द्या पण.
बुबूला सफारी पाहिजे, थ्री पीस सूट नको आहे आम्हाला.
हां ते डिझाईन येणार.
हा
हां हां ते करतो. हां ते तसंच येणार.
हो गया हो गया. आता नेक्स्ट कोणाचं?
विहा डिसाईड करणार, विहा डिसाईड.
विहा डिसाईड करणार.
येस.
चलो, त्या दिवशी आपण काल पण शॉपिंग केली, बस त्याचा video नाही केला ना.
हा केलेली होती, तू नाही घेतलं.
दोन्ही ब्लॉगर विसरले ब्लॉग चालू
येस, नाही अरे काल मी म्हटलं कंटाळा केला म्हणून. चल मी ना हे पार्ट 1 पार्ट 2 असं करून करणार आहे ना, म्हणून तुझ्यासाठी. अजून आपली शॉपिंग संपतच नाही ना, काय करू मला.
माझी नाही घेतली माझी
हा मेन आता तुझी येईल ना व्लॉगिंग मध्ये.
माझी आणि माझ्या गुंड्याची राहिली आहे.
हा गुंड्याची राहिले, गुंड्याचं काम करतोय.
ए जावा तिकडे.
बघू नवरदेवाची बघू तोपर्यंत आता.
मैं से थोडा खाओ.
हो का वेगळं
नको मला, मग जाऊ दे, नको तुमचं मला,
खाओ, हो खाओ
अगं घे ग वेगळं.
जाता नको मला तुमचं.
खाओ, हो नका, हो खाओ खाओ. दादाला थोडस दे तुम दोनों खा, हम दोनों खाते हैं ना.
वो गरम है, कैसे खाएंगे? मेरे को साड़ी देखने का अभी.
ठीक है, ऐसा तुम पहले खा लो ना वहां जाने तक, बाकी दादा दादा घे पहले तुम खाओ ना वहां जाने तक.
अरे मलाच दिलं पहिले त्यांनी, मेरे को नहीं, उनको देने का था.
हो, और वहां से आने के बाद इधर भी आएंगे ना अपन, हमारी शॉपिंग बाकी है.
इधर भी दुकान है, उधर भी. उधर देखो व्हाइट कलर का ड्रेस है,
तो मेरे को वो पिंक वाला क्या कौन सा कलर है वो अच्छा लगा जरा, उसमें कुछ कलर दिखाएंगे मैचिंग वाला,
है ना? मेरे को भी तो पण अरे ते ते
ये आप कौन सा हिंदी बोल रहे हो?
वो थोड़ा सा
बघा ना, ते बघा ना, खाली तो लव्हेंडर वाला आहे, तो पण चांगला कलर.
हाँ वो भी अच्छा दिख रहा है.
बहीण भावाची विंडो शॉपिंग चालू आहे सध्या विहासाठी.
मग तुम्ही लोक घेत नाही तर आम्हालाच बघायला लागेल ना.
मग आम्हाला बघायला लागेल मग
हो का?
मग कैसे स्वतःच्याच कपड्याची पडली आहे.
सगळे आपलं
विहा विहासाठी विहा घ्यायचे घ्यायचे, विहाला पण कपडे घ्यायचे. Thank you.
हे क्या
अहो गाडी
रेंज 400-500 पासून स्टार्ट करायची.
विचार लागेल तुम्हाला कसली पाहिजे?
तुमची काय रेंज आहे? दादाची ऑलमोस्ट फायनल झालेले, पण काय घ्यायचं ते अजून घेतलेलं नाही आहे, फक्त त्याने शॉर्टलिस्टेड केलं आहे. तर त्याच्या आधी वहिनी बोलली, म्हणजे दादाच बोलला की वहिनीचं आपण बघून घेऊया. तर आम्ही आलो आहोत अस्मिता शॉपमध्ये, जिथून मी माझी देखील साडी घेतलेली आहे. तर आता वहिनी,
माझ्या साडीचं तर मी काय शूट नाही केलं, पण मी वहिनीच्या साडीचं शूट करतेय.
हो, आमचं सिक्रेट सिक्रेट, तुमचं सिक्रेट गाव.
हा मी माझ्या वेळेला तर काही शूट नाही केलं, काय नाही, जे असेल ते आम्ही दाखवूच लग्नाच्या ब्लॉग्समध्ये, तर सगळ्यांना बघायलाच मिळेल. तर
सिक्रेट ठेवायचे, सिक्रेट.
काय नाही.
सिक्रेट, सिक्रेट आहे, सिक्रेट.
बुबू.
आणि हा कठोर मामा बॅग देत नाही बाचीला.
देत नाहीये.
तोंडात टाकते ती.
वहिनी गेले ट्रायलला. वियाचे डॅडी बोलतात माझ्या वियाची शॉपिंग कधी?
साडी, साडी कुठे आमची साडी?
हा मम्मी.
आम्हाला थ्री पीस नाही, सफारी नाही, साडी नाही, काय शॉपिंग हमारी शॉपिंग? द्या द्या द्या. आम्हाला शॉपिंग किती रे शॉपिंग आम्हाला शॉपिंग.
तुमच्या लोकांचं चालू दे, मी तोपर्यंत चहा पिते. करा डिस्कस करा.
काय डिस्कस करा, आमचं नको डिस्कस, तुम्ही चला.
विहा आजोबा मागे लागले तुझे कपडे घ्यायला, मामीचे होऊ दे ना. आम्ही मामीसाठी थांबलोय.
चला मग आपण दोघं चला.
आमचा मान पहिला. हो हो, तुम्ही राहू दे मग, आम्ही जातो.
हा, चला. हा, हे पण राहून द्या इथे, आपण दोघे चला. चला.
तुझ्या लाडकी बहिणीजवळ थांब, आम्ही जातो.
चला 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 आपण.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे? हा, काय पाहिजे?
पाहिजे आम्हाला साडी. नऊवारी दाखवाय.
आमचे कॅशर आमचे मामा आहेत सध्या. ए, मामा की शादी. आमचे झालेले आहेत ऑलमोस्ट, फक्त आता दादा, वहिनी आणि आमचं बाळ है ना, एवढेच जण बाकी आहेत. बाकी आमची सगळ्यांची शॉपिंग झालेली आहे. घेऊ घेऊ, बाळाचे पण घेऊ. आता उद्या निघायचंय कारण पुण्याला जायला, तर घेऊ, आजच घेऊन टाकू.
मी कॅमेरा पुढे आलेलोच आहे आणि
सगळं ठरलेलं आहे की नाही?
हा, सगळं झाल्यानंतर मी फायनली आलो कॅमेरा पुढे. तर याचं कारण असं आहे की सगळ्यांची शॉपिंग झालेली आहे आणि अक्षयाची वहिनीची शॉपिंग बाकी होती. तर त्यांना दोन साड्या आवडल्या आहेत. आता त्या कम्पेअर करायच्यात. एक साडी त्यांनी वेअर केलेली आहे आणि दुसरी आता ते वेअर करून दाखवत आहेत. मुलांचं बरं आहे बाबा, गेले दोन चार सेट बघितले, हे पसंत आहे, निघाले बाहेर. आणि यांना भरपूर, ए मी पण दिसतोय. हा, तर तो जो पुढे तुम्हाला हँडसम मुलगा दिसतोय तो दुसरा कोणी नसून मीच आहे. <laughs>
हे बघा
ओ बरं बरं, हे बघा. हा.
वहिनी, ही साडी घ्यायची की ही साडी?
हे बघ मग, हे आता बघा.
करा, कम्पेअर करा आता.
तुम्ही ते बघ ना.
वहिनी बघ तुला कोण कोणती साडी छान आहे. बघ तुझ्यासाठी साडी.
मग दोन्ही आवडल्या, दोन्ही घेऊ ना आपण.
हा, दोन्ही घेऊन टाका.
दोन्ही घेऊया. हा, दोन्ही घेऊया, चला. हा, भाईचं लग्न आहे ना, हा, चला दोन्ही घेऊन टाकू.
घेऊन टाका दोन्ही.
बुबू, ड्रेस डिसाईड कर, काय पाहिजे आता. बुबूची शॉपिंग
शॉपिंग आहे आमची शॉपिंग.
बघा बघा बघा, हे घागरा चोलीमध्ये आहे ना हे पटियाला. ते बघ ते.
लेकीची शॉपिंग झाली.
झाली आमची शॉपिंग. मग आम्ही झोपलो ना, मग शॉपिंगसाठी जागे होतो.
झोपून गेली. तिची पण शॉपिंग झाली, ती झोपली.
शॉपिंग झाली, अभी हो गया शॉपिंग खत्म. अभी जाओ, बाय बाय. अभी हम हमारा हमको कुछ लेना देना नहीं.
आता फक्त मोठे मामा बाकी आहेत. मामी, तुझी झाली ना? आवडली? मामा आता काय पसंत करतात बघूया.
आम्ही त्याचा बर्थडे पण बघितला. ते हे आहे, ब्लेझर आहे.